स्पर्धेमुळे दिसत नाही, पण आता जरा एटीएम तापवा.
हा
वाकडी म्हणल्यानंतर मला सुद्धा फार आनंद होतो वाकडीला ये जाय म्हणल्यानंतर.
मग कसं तर
माझ्या गावची जत्रा सोडून येतो मी इकडं.
तर तसंच करावं लागतं.
त्यामुळं आलेल्या प्रत्येकाला खुश करणारं गाव आहे.
हा हा भुजबळ सरांना ड्रायव्हर म्हणून घ्या.
हा,
पंचवीस कोटी रुपये कमवले त्या माणसानं आतापर्यंत उभ्या आयुष्यात.
तुम्हाला दार
हरिश्चंद्र बिरादार मामांचा पटशिष्य.
तुम्हाला ड्रायव्हर म्हणून ठेवल्यावर आम्ही भीमा नदीत मासं धरू का तिथं?
लाल मातीनं कुणाला किती दिलं, कुणाला काय दिलं, ह्याची आज जिवंत उदाहरण आहेत आज समोर. खर तर पैलवान म्हणून मला लय मोठं होता आलंच नाही, मी लोकांचं सांगण्यापेक्षा थोडं सांगतो, पण या लाल मातीच्या सेवेत राहिलो, या लाल मातीनं सगळं काही दिलं, आयुष्यभर पुरायपुरतं दिलंय, ह्याच्यापेक्षा अजून काय असावं.
सोनं झाले ऐंशी हजार रुपये तोळा आणि तुम्ही सात तोळ्याचं कडं हातात घातले.
म्हणजे जाताना चिलारीत हाणू द्या मला कोणतरी, मी आपलं पाण्याचं आणलंय का गावात कवा तरी घालावं, पण मी असला कुठला. हा हनुमाचा इकडं मला दिलंय त्यांनी आजचा दिवस घालायला.
हनुमंतरावच्या गळ्यामधलं जर कडं ते बघितलं लॉकेट, मग त्या तोळ्याचा तर अंदाज लावता येणार नाही. असू द्या, मी कालच सांगितलं होतं, बाळूभाऊंचं उदाहरण सांगत होतो, गरिबीमध्ये जन्म होणं आणि गरिबीत मृत्यू होणं हे थोडंसं शापित महापुरुषाचं लक्षण आहे.
गुरं राखली मदने सर, हनुमंतनं दुसऱ्याची गुरं राखली, शेणं काढली, अजून नकात शेण असेल, पण एकदा यू टर्न जीवनाने घेतला की मिळतो, फक्त प्रामाणिकपणाने चालावं लागतं.
हा,
त्या पोरानं हितच गावात गुरं राखली, ती बी माणसं हितच आहेत, ज्यांची गुरं राखली ती बी गुरं नसत्याला आता त्यांच्यापाशी, पण माणसं आहेत ती की.
शाबास.
आज पोरगा स्कॉर्पिओत फिरायला लागलाय.
धवल चव्हाण का रे बाळा?
हम्म
धवल चव्हाण हा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे, फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. अभिनंदन. टाळ्या वाजवा या धवलसाठी. सार्थक शिंदे विरुद्ध धवल चव्हाण ही पासष्ट किलोला फायनलला कुस्ती होईल. काही वेळानंतर लगेच कुस्ती लागेल तुमची.
वा वा.
यानंतर पैलवान गोरख लगडे रेड कस्टममध्ये चला आणि तुषार खामकर ब्ल्यू कस्टममध्ये चला.